माझ्या सर्व साहित्यिक मैत्रिणींनी स्त्रीविषयक कविता मांडलेल्या आहेत, त्यामुळे मी मुद्दामहून शेतकूर शेतकरी कुटुंबाला समर्पित अशी शेतकरी ही माझी रचना सादर करते आहे. बाप माझा शेतकरी शेतात राबला, कष्ट करून मातीत खडक झिजला, देहाचे होत्याने उगाळून चंदन, त्याच्या तपस्येला नाही हो बंधन. काळ्या आईला घामाने फुलविले, लेखीप्रमाणे बंद काळजात जपले. कधी ओला हो दुष्काळ, कधी कोरड्याच्या झळा, कसा डौलाने फुलणार माझ्या बापाचा हो मळा. शेतातले पीक आडवे पडताना, दुःख उरी त्याच्या शिवार जपताना. गेले गेले हो विरून स्वप्न माझ्या बापाचे, शेतातील विहिरीचे पाणीदार शिवाराचे. तुळशीचे अंगण सून झालं या, बाबा तुम्ही गेल्यावर माहेर पोरक झालं या. फिरून या हो बाबा, फिरून या हो बाबा, वाट पाहत्यात लेकर. फिरून या हो बाबा, वाट पाहत्यात पाखर. घालून फुंकर दुःखावर, जगण्याच द्या हो बळ, जगण्याच द्या हो बळ, जगण्याच द्या हो बळ. धन्यवाद. इथे आयोजकांनी अतिशय वेगवेगळे पदार्थ, मला वाटत होतं की त्या ताटामध्ये पदार्थ पुरत नव्हते, एवढे सुंदर पदार्थ खाऊ वैचारिक आणि सगळ्या पद्धतीची आमची भूक भागवली, त्याबद्दल सर आयोजक टीमचे विशेष धन्यवाद.